नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचं कोकणी प्रजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या चॅनलमध्ये आपण कोकणातील निसर्ग कोकणातील संस्कृती कोकणातील परंपरा व खाद्यपदार्थ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो चला तर मग पाहूया कोकणातील असाच एक नवीन व्हिडिओ thank you thank you तुम्हाला आपल्या चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील लाईक करा आणि हो तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन प्रेस करून ऑल करा जेणेकरून आमचे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत तो तो बाय बाय